श्री स्वामी समर्थ. नमस्कार यूट्यूब फॅमिली. चला, आपण बघूया शुभांगी काय करत आहे. बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, शुभांगीचा बघा कसं मेकअप चालू आहे. कुठं जायचं एवढं थटून? हा?
निकिताच्या घरी.
कुठं जायचं आहे एवढं चकाचक होऊन?
निकिताच्या घरी.
का?
आज हळदी आहे तिची.
संध्याकाळी आहेत ना मग हळदी?
तयारी करायला जायची.
तयारी? वा वा वा, बरं आहे बाबा तुमचं, चकाचक होऊन. किती जण हो चकाचक असं? हा.
सगळं.
बघा मित्रांनो, दीदीच्या लग्नाला जाण्यासाठी बघा मेकअप चालू आहे शुभांगीचा.
लग्न उद्या आहे.
हळदीला? हळदी आता कुठं कुठे द्या?
तुळजापूर श्रीनाथ मंगल कार्यालय.
तुळजापूर आहे द्या. बर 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 बर. कामं करायचे तुम्हाला का तिथे नटून फटून कुठे जायचं काय?
एवढा चान्स नटायचा.
हां, नंतर काही येणार नाही का मग?
बस करा की.
बघा मित्रांनो, शुभांगी कशी ले ले थापाली पावडर.
तुम्ही यातला आहे का?
हा.
उगं जरा लावले.
होय, पांढरं शिपट करून टाकायची तोंड.
आता कसं दिसत?
काळभोर. बघा आमची स्वरा. स्वरा, तू काय करली?
बांगड्या घालायला.
बघा, दाखव स्वरा. ए स्वरा, दाखव.
बांगड्या दाखव तुझ्या. मेहंदी दाखव, मेहंदी.
बघा, आमच्या स्वरानं बांगड्या, मेहंदी. स्वरा, मेहंदी काय दाखव.
असं कर की.
बघा आमच्या स्वराची मेहंदी बघा मित्रांनो. आहा, नीट हात कर. अयो, बघा काय ते दीदीची कलवरी. बघू बघू, दाखव नाव नाव. बघा मित्रांनो, आमच्या स्वरानं कसं नाव काढले बघा. दीदीची करवर.
दीदीची कलर.
असं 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 हात कर.
मी दीदीची कलर आहे नीट.
नीट नीट हात कर बघ. जुळू ना किती बोट.
हस.
हा, तो का बघा.
असं केल्यावर कलर दिसते. हा, तसं असं.
हा, बघू.
माझ्या हाता कसं जमते.
बघा मित्रांनो, आमच्या स्वरानं बघा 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 दीदीची कलवरी बघा, किती मस्त मेहंदी काढली आमच्या स्वरानं, बांगड्या फेंगड्या भरून. पण तोंड पारस दिसायला स्वराचं.
मेकअप करायचं.
मेकअप करत राहिला होय. तुम्ही तर केला की बघू. बघा, लाव बेल्ट लाव तुम्ही. आहा, बघा, लहान बाळाचा बेल्ट घातला बघू. ए बघ स्वरा छान दिसायला मम्मीला आहे ना. इकडे बघू. तर अशा प्रकारे आपला ब्लॉग पूर्ण झालेला आहे. तर सर्वांनी पूर्ण बघा. बाय बाय मित्रांनो.
बाय बाय मित्रांनो.
लग्नाला या म्हणा.
जिच्या लग्नाला या उद्याच्याला सगळ्यांनी.